दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा सर्वात मजबूत, सर्वात स्ट्रॉंगेस्ट जर काय असेल तर त्याचा महादरवाजा. संरक्षणाच्या आणि सुंदरता आणि तांत्रिकदृष्ट्याही हे तर तुम्हा आम्हा सर्वांना श्रुत आहे की रायगड किल्ल्यावर यायचं असेल तर एक डोंगर चढावा लागतो, उतरावा लागतो आणि मग तुम्ही रायगडच्या पायथ्याशी येता, जिथे तुम्हाला असा सुंदर निसर्ग दिसतो. अतिशय कठीण आणि सरळ सोट असलेला चढाव तुम्हाला चढावा लागतो, जो या अक्षरशः गाढवांनाही दमछाक करतो. तिथे आपली गत काय, आत्ता जेव्हा पायऱ्या आहेत तेव्हा तर असलं काहीही नव्हतं. महादरवाजा जेव्हा तुम्हाला समोर दिसतो तेव्हा तुम्ही डाव्या साईडला पाहाल तो खोल खोल दरी आणि उजव्या साईडला जर पाहाल तर दगडाचा एक सरळ सोट कडाव वरती जातो, जो थेट महादरवाजाला भिडतो आणि तिथूनच महादरवाजाचं रुद्रभीषण रूप तुम्हाला दिसतं. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा महादरवाजा कसा दिसतो तर दोन बलदंड बुरुज, ज्यांची नावं जय आणि विजय आहेत. दोन बलदंड पेलवान हातात हात घालून पायात पाय घालून उभे आहेत आणि तुमची वाट अडवली. यांना विचारल्याशिवाय, यांची परवानगी असल्याशिवाय तुम्हाला पुढे प्रवेश नाहीच. आता ही या स्पॉटपासून तुम्ही खाली बघता किंवा वरती बघता तेव्हा डोकं गरगरतं ती उंची आणि अजस्त्रपणा पाहून. आत्ता ज्या तुम्हाला दिसतायत या शिवकाळात महादरवाजाकडे जाण्यासाठी बांधलेल्या ओरिजिनल पायऱ्या, फक्त एक पाऊल एक माणसाचं राहील एवढंच अंतर आहे आणि अजस्त्र आणि अत्यंत कठीण. आजही तुम्ही जर लक्षपूर्वक काळजीपूर्वक पाहण्याचा प्रयत्न केलात तर शिवकाळात ओबडधोबड खोदलेल्या, कातळात खोदलेल्या पायऱ्या ही तुम्हाला महादरवाजापर्यंत दिसतात. पण आता नवीन याच्यात त्या पायऱ्यावरती नवीन पायऱ्या बसवलेल्या आहेत, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी त्या दिसत नाहीत. या सर्व सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, स्वातंत्र्याचा धर्तीवरील स्वर्ग असलेल्या रायगडाला कचरा टाकून कुरूप बनवू नका. शिवकाळात जर शत्रूला महादरवाजापर्यंत यायचं असेल तर दोन चढाव चढून थकवणारे, त्याच्यानंतर मग किल्ल्यापर्यंत यायचं आहे, दरवाजापर्यंत यायचं आहे, जो सरळ सोट त्याला कडा आहेत. महादरवाजाची रचना अशा प्रकारे केलेली आहे की शत्रू सोडा, कोणी पाखरं सुद्धा इथपर्यंत विदाऊट परमिशन, परवानगीशिवाय येऊ शकत नाहीत. महादरवाजाला सपोर्ट करतात ते दोन बुरुज, जय आणि विजय नावाचे, साठ फूट आणि पासष्ट फूट उंचीचे. एवढ्या उंच एका देरीदुर्गाला बुरुज तुम्हाला कुठल्याच किल्ल्यावर मिळत नाहीत. ते फक्त आणि फक्त एवढे अजस्त्र आणि एवढे उंच बुरुज तुम्हाला फक्त दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरच दिसतात. या दोन्ही बुरुजांकडे पाहिलं की असं वाटतं की दोन अजस्त्र कातळकडे, अभेद्य कातळकडे उभे आहेत आणि त्याच्यातून एक चिंचोळी वाट जाते. त्या वाटेवर प्रवेश तेव्हाच जेव्हा आतमधल्या पारेकऱ्यांची इच्छा असेल. प्रत्येक दुर्गप्रेमीनी, प्रत्येक शिवप्रेमीनी या कातळात शिवकाळात खोदलेल्या पायऱ्यांवर दोन मिनिटं उभं राहावं.
समोरचा अत्तंग पसरलेला निसर्ग आणि समोर दिसणारं टकमक टोक पाहून समोरचा परिसर न्याहाळावा. अक्षरशः आपण उंचावर नव्हे तर आभाळात आलेलं भासतं आणि समोरचा परिसर तुमच्या समोर उभा राहतो एका कठीण वज्राप्रमाणे. जेव्हा केव्हा आपण दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर जातो आणि महादरवाजाच्या समोर येतो तेव्हा एकदा शांतपणे समोर उभं राहून महादरवाजाची उंची आजमावावी, त्याची बांधणी पाहावी, त्याच्या कमानीदार कमानी पाहाव्यात आणि त्यावेळच्या बांधकाम कामाचं आश्चर्य आणि कौतुक करूनच पुढे जावं. याला सपोर्टिंगसाठी जे जे बांधले ते एवढं मजबूत आणि एवढं टिकाऊ आहे की ज्यांची ओळख भारतामध्ये दुर्गभंजक इंग्रज म्हणून आहे त्यांनाही या महादरवाजाला तस्सूभरी हलवता आलेलं नाही, पाडता आलेलं नाही. सौंदर्यदृष्टीने आणि अंतर्गत रचना जर महाद्वाराची तुम्हाला पाहायची असेल तर महाद्वाराच्या वरती टॉपला जावं. तिथून खऱ्या अर्थाने आपल्याला याची नक्षीदार आणि वळणावळणाची रचना समजून येते. शत्रूला कसं फिरत ठेवून, वळत वळत ठेवून, कमजोर करून, एकाकी पाडून टिपता येईल याची अप्रतिम रचना संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची. अत्यंत थोडे सैनिक जर या महादरवाजाच्या या पोझिशनला असतील, टॉपला असतील तर येणाऱ्या कितीही मोठ्या शत्रू सैनिकाला तुम्ही मारू शकता, टिपू शकता. हे सर्वात महत्त्वाचं. जिथपर्यंत तुम्ही महादरवाजाच्या या टॉप पोझिशनला येत नाही, वरती येत नाही, तोपर्यंत या गोष्टी तुम्हाला कळतच नाहीत. आणि शिवछत्रपतींचं दुर्ग बांधणीतील दुर्ग वैज्ञानिक कौशल्य जर तुम्हाला आजमावायचं असेल, याची डोळा पाहायचा असेल तर तुम्हाला कंपल्सरी या दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या महादरवाजाच्या टॉप पोझिशनला यायलाच पाहिजे. आज इतकी वर्ष झाली, चारशे वर्षांपेक्षा जास्त, परंतु आजही या महादरवाजाच्या बांधणीचा किंवा वरच्या बुरुजांचा किंवा टॉपच्या तटबंदीचा एक साधा दगडही निखळला नाहीये, निसटला नाहीये. हे माझ्या शिवछत्रपतींच्या दुर्गविज्ञानातील कौशल्य आणि अप्रतिम कामगिरी. एकदा पुनश्च एकदा म्हणावंसच वाटतं, जय शिवराय. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड अशा ठिकाणी आहे की त्याला तटबंदीची गरजच नाही. थोडीशी तटबंदी तुम्हाला दिसते ती या महादरवाजाला लागून अत्यंत थोड्या प्रमाणात, ती नीट पाहायची. ही थोडी असलेली तटबंदी महादरवाजापासून सुरू होते आणि टकमक टोकाच्या कडाला जाऊन मिळते, अत्यंत थोडीच. महादरवाजाचा वरचा चढाव चढून तुम्ही थोडे पुढे आलात की पुन्हा एकदा महादरवाजाची संरचना पाहायची आणि छत्रपतींना वंदन करतच गडाच्या पुढील भागाकडे प्रयाण करायचं.